हॅलो गाईज, आपण आज बनवणार आहेत मेथीचे पराठे. आपण इथं मेथी आणि कोथिंबीर बारीक चिरून घेतली आहे. आपण त्यात अजून थोडी आपण एक वाटी बेसनचं पीठ टाकू, एक वाटी ज्वारीचं पीठ वाटी, अर्धा वाटी कस्तुरी मेथी टाकू आणि थोडं गव्हाचं पीठ पण टाकू. एक चम्मच मीठ घालू चवीनुसार, एक चम्मच लाल तिखट घालू, एक छोटा चम्मच हळ हळदी पावडर घालू आणि अर्धा चम्मच गरम मसाला टाकू थोडा आणि थोडंसं जिरं टाकू. थोडं लसूण आणि हिरव्या मिरच्या दळून घेऊ आपण मिक्सरमध्ये. आपण लसूणची आणि हिरवी मिरचीची पेस्ट दळून घेतली आणि टाकली आपण त्यात. आता त्याला चांगलं मिक्स एकजीव करून घेऊ आणि त्यात आपण थोडं थोडं पाणी घालत जाऊ जसं लागलं तसं. बघा आपलं पीठ झालेलं आहे. आता आपण त्यात थोडंसं एक चम्मच तेल घालू. बघा आपलं पीठ मळून झालंय. आपण त्याचं थोडा टाईम म्हणजे दोन तीन पाच मिनटं राहू देऊ, मग पराठे लाटायला. तवा गरम करायला ठेवला आहे आणि असे दोन कागद कापून घेतले. आता आपण त्याच्या आता याचा एक हे बनवायची, कागदाला तेल लावून घेतलं आपण. आता याला लाटू गोल गोल. आपण बघा त्याला जास्त जाडपणे लाटायचं, जास्त बारीकपणे लाटायचं, मध्यम लाटायचं. आता आपण तवा पण गरम झालाय, आपण त्यावर थोडंसं तेल लावून घेऊ. बघा गॅस थोडासा फास्ट करू आणि हिला चांगलं शेकून घेऊ. बघा आता हिला आपण पलटवू. दोघी बाजूने चांगले शेकून. आता हिला थोडं तेल लावू. तेल लावलं ना तर मस्त मऊ मऊ लुसलुसीत होते. आपण हिला शेक ही झाल्यावर आपण हिला शेंगदाण्याच्या चटणीत नाही तर हिरव्या चटणीत पण खाऊ शकतो.
बघा, आपला मेथीचा पराठा तयार आहे. आपण याला खाऊ शकतो. आणि चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय, भेटू लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये.